सजग नागरिक टाइम्सच्या बातम्या व ऑफरची माहिती मिळवण्यासाठी सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
माननीय नंदा.
माननीय महापौर,
माननीय महापौर, एमपीएलएम.
माननीय महापौर, मला अ, अवैध बांधकामाविषयी बोलायचं आहे. माझ्या भागामध्ये मला वाटतं वारंवार आम्ही तक्रारी करतोय, कमिशनरकडे जातोय, अ, वाघमारे साहेबांकडे जातोय. सहाशे स्क्वेअर फीटवर आठ आठ मजली बिल्डिंग आमच्या भागात होत आहेत. त्याला आपल्या महानगरपालिकेचं पाणी जात आहे. आज छोटे रस्ते आहेत, खोटी गुंठेवारी करून आज ही घरं बांधली जात आहेत. आज आमच्या भागामध्ये इलिगल हॉटेल्स चालू आहेत. अतिक्रमणला आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो की अतिक्रमण अ, ची कारवाई होऊ द्या. आपण स्वच्छ भारत अभियान राबवतोय आणि अति अतिशय अवैध हॉटेल्स चालू आहेत. रात्री बारा बारा वाजेपर्यंत ती हॉटेल चालू असतात आणि त्याच्यानंतर ती सगळे बाहेर टाकला जातो कचरा, ती सगळी कुत्री मांजरी खाऊन जातात. अतिशय घाणीचं साम्राज्य तिथं होत असतं. जेव्हा आमच्या कोंढव्या भागामध्ये सहाशे स्क्वेअर फीटवर जर आठ आठ मजली बिल्डिंग होत असेल, वारंवार आम्ही तक्रारी करतोय, हो उद्या येऊन कारवाई करतो, पण कारवाई होत नाही. बऱ्याच वेळा तिथं दुर्घटना घडलेल्या आहेत. जशा मुंबईला दुर्घटना घडतात तशा आपल्या पुण्यात व्हाव्यात का, हा आमचा प्रश्न आहे. कित्येक वेळा आम्ही तक्रार, आम्ही सर्व नगरसेवक, मला वाटतं आमच्या या दोघी अं, माझ्या भगिनी आहेत, गफूरबाई आहे, आम्ही सर्वजण वारंवार अं, जात असतो, पण त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही. खोट्या गुंठेवारी कशा होतात, कसे का आपले कॉर्पोरेशन मधनं कसे काय त्यांना गुंठेवारी करून मिळते, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. असं असताना त्याच्यात बांधकामं होतात, पाणी आपल्या कॉर्पोरेशनचं वापरलं जातंय. तुम्ही रस्ते मोठे करायचे आम्ही हे केलं तर त्याला आपल्याला रस्ते मोठे होत नाहीयेत आणि अतिशय अरुंद रस्त्यात ना आज एवढ्या बिल्डिंगी तिथं झालेल्या आहेत. जर एखादी दुर्घटना मुंबईसारखी झाली तर त्याला जबाबदार कोण, याचं उत्तर आम्हाला हवंय.
चालू आहे. माननीय महापौर, आम्हाला पण याचं उत्तर पाहिजे. आम्ही पण गेलते, किती पत्र दिले त्यांना, आयुक्तांना पण, वाघमारेला.
माननीय महापौर, हम वाघमारे साहब के पास तीन चार बार गए, लेकिन वो आए नहीं कोंढवे की कार्रवाई करने के लिए. अब एक बिल्डिंग गिरी है,
एक नाही, तीन चार गिरली.
घरों के ऊपर बिल्डिंगें गिर रही है, ग्यारह ग्यारह माले की बिल्डिंगें बन रही है, लेकिन कोई वहां पे ध्यान देता नहीं है.
मान्य महापौर, सभासदांनी जो बेकायदेशीर बांधकामाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे तो खूप गंभीर स्वरूपाचा आहे. प्रशासनाचे आम्ही वारंवार मिटिंगा घेऊन वारंवार निवेदन देऊनही या विषयावर मी आता जास्त होणार नाही. कमिशनर साहेब, तुम्ही दोन तारखेला आपली मिटिंग ठेवलेली आहे. तुम्ही दोन तारखेला आता सभागृहात पुन्हा तरी अजून वेळ दिलेली आहे. फक्त दोन तारखेलाच आम्ही थांबणार आहे, नाहीतर इथून पुढं खूप मोठं आंदोलन केलं जाईल, याची लक्ष याची दक्षता घ्या.
माननीय महापौर, सिरियस मॅटर फार. गुंठेवारीमध्ये सर्रास बोगस चलन दाखवून, बोगस शिक्के मारून, बोगस सह्या करून लोकांना मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते आणि आपल्याकडे जे चलन सादर करतायत ते तपासायची यंत्रणा नाही. म्हणजे आजही तुम्ही एक अमाऊंट दिली की तुम्हाला नवीन केलेलं बांधकाम गेल्या महिन्यापूर्वीचं शिक्का मारून मिळतो गुंठेवारीमध्ये, चलन दाखवलं जातं. शोधलं पाहिजे ना आपण. एकदा आपण बोगस चलन यार्डामध्ये शोधली, सापडली, तशी हे आपल्याकडे हे तपासण्याची यंत्रणा उभी केली पाहिजे. बोगस चलन देखील त्यांच्याकडे आहेत बोगस, खात्री करून घ्या ना. एकदा यंत्रणा उभी करणं पाहिजे. सिरियस मॅटर आहे माननीय महापौर.